जय हिंद मित्रांनो, तर सध्या सर्वीकडे एकच चर्चा चालू आहे की सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास इतकी अर्ज संख्या आपल्या पोलीस भरतीला आलेली आहे. तर जागा किती होत्या? पंधरा हजार सहाशे प्लस जागा होत्या. तर इतक्या जागांसाठी सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास इतके अर्ज आलेले आहेत. तर या इतक्या कॉम्पिटिशन मध्ये आपण कशा प्रकारे स्ट्रॅटर्जी आखायला पाहिजे, आता सध्या काय करायला पाहिजे, कशा प्रकारे आपली तयारी असायला पाहिजे कॅटेगरी वाईज, तर आपण सर्व काही सविस्तरपणे बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलला जर आतापर्यंत नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या समोरच्या अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत येतील. म्हणजे मैदानी चाचणीच्या अपडेट्स असो, हॉल तिकीटच्या असो, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या भरतीच्या रिलेटेड कोणतीही अपडेट असो, ती आपण अचूकपणे टाकत असतो आपल्या चॅनलवर. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपल्याला हा आकडा दिसत आहे सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास. तर मुळात जर आपण विचार केला तर इतक्या या जे हे जे आकडा दिसत आहे आपल्याला, तर यांचा आपल्याला कॉम्पिटिशन मुळात आहे का? कारण की या सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास मध्ये बऱ्यापैकी विभागल्या जातात ह्या जागा, कारण की आपल्याला माहितीच आहे प्रत्येक वेळेस असेच अर्ज येत असतात, प्रत्येक वेळेस जागा पण आधी तेवीसच्या भरतीमध्ये अठरा हजार सतरा हजार काहीतरी मागच्या भरतीमध्ये होत्या, यावेळेस पंधरा हजार सहाशे प्लस जागा आहे. तर अशामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस तर इतके अर्ज येतच असतात, पण मेरिट ज्या लागत असतात त्या ज्या लागायच्या त्याच लागत असतात. या अर्जांना भिवून जायचं नसते, कारण की बऱ्यापैकी बऱ्याच बाबी यामध्ये येत असतात. सामाजिक आरक्षण असो, समांतर आरक्षण असो, समांतर आरक्षणामध्ये महिला, होमगार्ड, माजी सैनिक, प्रकल्प, भूकंप, अशा अंशकालीन पोलीस पाल्य अशा सर्व बाबी येत असतात. तर या इतक्या अर्जां अर्जांकडे लक्ष न देता आपण जो टार्गेट ठेवलाय आपल्या कॅटेगरीचा, आपल्या कॅटेगरीला आपण संबंधित जिल्ह्यामध्ये आपला मागच्या वेळेस किती कट ऑफ लागला होता त्याच्यापेक्षा आपण तेवढा जरी आपण कट ऑफ जर आपण लक्षात घेतला, तेवढा जरी आपण त्याच त्याचप्रमाणे जर पेपर पॅटर्न आला तर तेवढा जरी आपण कट ऑफ टार्गेट ठेवला तरी आपलं सिलेक्शन हे होऊ शकते. कारण की जागा पण बऱ्यापैकी आहेत. पुण्यासारख्या जर जिल्ह्यात विचार केला तर दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये फक्त सातशे वीस जागा होत्या, पेपर पॅटर्न बऱ्यापैकी होता, पण यावेळेस सतराशे तेहतीस इतक्या म्हणजे तीन पट जागा आपल्याला इथं दिसत आहे. तर यावेळेस जरी आपण तितक्या टार्गेट ठेवलं तरीही आपला सिलेक्शन होण्याची दाट शक्यता असते. तर आता फक्त आपल्याला इतक्या ह्या जागा दिसतात, म्हणजे आता शिपाईला किती आहे, शिपाईला जागा किती आहेत, शिपाईला बारा हजार सातशे दोन इतक्या जागा होत्या, जागा आहेत या भरतीमध्ये. शिपाईला बारा हजार सातशे दोन इतक्या जागा आहेत. त्याच्यानंतर त्याच्यासाठी अर्ज किती आले आहेत तर सात लाख शहाऐंशी हजार पाचशे इतके शिपाई पदासाठी अर्ज केलेले आहेत. तर एका जागेला बासष्ट इतके उमेदवार तिथं उपलब्ध झालेले आहेत. चालकला चारशे अठ्याहत्तर इतक्या जागा आहेत, तर एक लाख ऐंशी हजार इतके उमेदवार तिथं उपलब्ध झालेले आहेत. तीनशे शहात्तर एका जागेसाठी कॉम्पिटिशन आहे. बँड्समॅनला जर विचार केला तर एकोणीस जागा आहे, तर सतरा हजार इतके अर्ज आलेले आहेत. सर्वात जास्त कॉम्पिटिशन बँड्समॅनला असते आहे यावेळेस, पण आठशे पंच्याण्णव एका जागेसाठी उमेदवार तिथं उपलब्ध आहेत. जेल पोलीसचा जर विचार केला तर पाचशे चौपन्न इतके अर्ज जागा आहेत, तीनशे तीन लाख चौतीस हजार तीनशे पन्नास इतके अर्ज केलेले आहेत, सहाशे तीन इतके एका जागेला कॉम्पिटिशन आहे. एसआरपीएफचा जर विचार केला सोळाशे बावन्न इतक्या जागा आहेत, तीन लाख पस्तीस हजार दोनशे दोन तीन लाख पस्तीस हजार इतके अर्ज केलेले आहेत. तर दोनशे दोन इतके एका जागेला कॉम्पिटिशन आहे. तर अशा प्रकारे हे कॉम्पिटिशन आपल्याला यावरून समजते. पण यामध्ये बऱ्यापैकी कॅटेगरी येतात, सर्व काही यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन जात असते. त्यामुळे या सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास ला किती एकंदरीत एकशे आठ उमेदवार एका एका जागेला एकशे आठ उमेदवार कॉम्पिटि एकशे आठ उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे. पण बऱ्यापैकी यामध्ये कॅटेगरी येत असतात, समांतर आरक्षण असो, सामाजिक आरक्षण, बऱ्यापैकी गोष्टी यामध्ये येत असतात. त्यामुळे या आकड्याला घाबरून न जाता आपण जर आपल्या कॅटेगरीला मागच्या भरतीमध्ये कट ऑफ कशा प्रकारे लागला होता, आपण संबंधित जिल्ह्यामध्ये अर्ज कसा भर अर्ज कुठं भरलेला आहे, त्या जिल्ह्याचे सध्याचे एस पी कोण आहेत, त्यांनी मागच्या वेळेस कुठं कुठं पेपर काढलेला आहे, त्या ह्या सर्व गोष्टी बघून आपण पूर्णच्या पूर्ण तिथलं सोळाशे कसं आहे, काय आहे, कुठलं आपल्याला पूर्णच पूर्ण आपलं जर नियोजन जर योग्य असेल तर तुम्ही जे मनात मनात जो विचार करसाल तेच सत्यात उतरणार आहे. त्यामुळे योग्य तो नियोजन करा. म्हणजे आपल्या कॅटेगरीला आपल्याला किती टोटल करावी लागेल जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल. तर तशी एक स्ट्रॅटेजी आहे आखा. आपल्याला पेपरमध्ये मार्क किती घ्यायचे आहे, ग्राउंडमध्ये किती मार्क घ्यायचे आहे, ग्राउंडमध्ये सरासरी चाळीस मार्क आलेच पाहिजे. त्याच्यानंतर जर नव्वदचा जर पेपर बसला तर प्रत्येक कोणतीही कॅटेगरी असो, दोन एक दोन कॅटेगरी ज्या हायेस्ट लागतात, एनटीसी असो, ओबीसी असो, यासारख्या जर कॅटेगरी सोडल्या तर इतर कॅटेगरींच्या एकशे तीस एकशे अठ्ठावीस इतक्याच लिस्टा जात असतात. त्यामुळे घाबरून न जाता फॉर्म अर्ज किती येऊ, यामध्ये बऱ्यापैकी नवीन मुलांचा समावेश आहे, यापैकी बऱ्यापैकी डमी अर्ज भरलेले बऱ्यापैकी आहेत. तर असे बऱ्यापैकी यामध्ये आपल्याला अर्ज आपल्याला सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास मध्ये बऱ्यापैकी असेही अर्ज नवीन नवीन अर्ज नवीन मुलांचे अर्ज असो, काही ज्यांची तयारी नसेल त्यांचे पण बऱ्यापैकी अर्ज असतात. तर अशा प्रकारे या अर्ज संख्येला घाबरून न जाता अर्ज अर्ज हे प्रत्येक वर्षी येतच असतात, त्यामुळे घाबरून न जाता योग्य नियोजन करा. आपल्या कॅटेगरीला आपल्याला संबंधित जिल्ह्यामध्ये किती टोटल करावी लागेल जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल, त्यावर आपला पूर्णचा पूर्ण फोकस ठेवा. तर या अर्ज संख्येला नक्कीच घाबरू नका व आपण आणखी कसे आपले मार्क्स वाढतील यावर लक्ष द्या. जीकेचा अभ्यास कशा प्रकारे करायचा, जीकेचा मी सांगितल्याप्रमाणे माझ्या मते जीकेचा अभ्यास आपण फक्त जितके तुम्हाला प्रश्न मागच्या वर्षीचे प्रश्न जितके वाचल्या जाईल तितके वाचण्याचा प्रयत्न करा. मागच्या वर्षीचे म्हणजे आपल्या पोलीस भरतीचे प्रश्न प्लस तलाठीमध्ये आतापर्यंत विचारलेले प्रश्न, हे जे दोन घटक आहेत पोलीस भरती आणि तलाठी, यांचे जर आपण प्रश्न पूर्णचे पूर्ण वाचून काढले, पूर्णचे पूर्ण तोंडपाठ असले, आतापर्यंत विचारलेले प्रश्न जीकेचे असो, मराठीचे असो, गणिताचे असो की बुद्धिमत्ताचे असो, कारण की आपली पोलीस भरती ही फक्त फक्त दहा म्हणजे दहा ते बारा प्रश्न हे नवीन बनत असतील. त्याच्यानंतर जर आपण जर आपण इतर जिल्ह्यांचे पेपर जर चालले तर त्या पेपरमध्ये जर बघितलं तर आपण बऱ्यापैकी आपल्याला रिपीटच पेपर आपल्याला आढळून येतो, त्यामुळे बऱ्यापैकी आपला पेपर रिपीट होत असतो. त्यामुळे जितकं काही रिपीट तुमच्याकडनं वाचल्या जाईल, जितकं काही आता पन्नास हजार जम्बो असो, नोबल प्रकाशनच्या मागचे सर्वचे सर्व प्रश्न असो, जीके साठी विद्या भारतीचं पुस्तक असो, मराठीसाठी बाळासाहेब शिंदेच्या मागचे सर्वचे सर्व, आता थिअरी वाचायच्या फंद्यात पडू नका. आपला पेपर कधी होऊ शकतो तर पेपर हा दोन तीन टप्प्यात जर झाला तर लहान जिल्ह्यांचा पेपर हा नक्कीच मार्च महिन्यामध्ये होणार आहे. मार्च महिना आपण टार्गेट ठेवा पेपरसाठी. आपल्याला माहितीच आहे की वीस जानेवारी पासून आपलं ग्राउंड चालू होणार आहे. वीस जानेवारीला जर झालं तर जे लहान जिल्हे आहेत ते तर वीस जानेवारी समजा लहान जिल्ह्यांचा डायरेक्ट जानेवारीमध्ये डायरेक्ट क्लोज होऊन जातात, पूर्णचा पूर्ण फेब्रुवारी त्यांच्याकडे प्रोसेसिंगला येऊन जाईल, म्हणजे लिस्टला लावणं, हे करणं, ते करणं, आक्षेप घेणं. तर आपला पेपर हा मार्च मध्ये होईल या इतकं टार्गेट ठेवून आपण अभ्यास करा. मैदानी चाचणीमध्ये पण बऱ्यापैकी चांगले मार्क घ्या. प्लस मध्ये आता आपण मैदानी चाचणीमध्ये जर आपण कमी मार्क घेतले तर त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी मुलांच्या मागे पडतो, त्यामुळे मैदानी चाचणीमध्ये पण चांगला मार्क घेण्याचा प्रयत्न करा. गोळा आउटापच फेका, पंधरा मार्काचाच गोळा गेला पाहिजे, कारण की गोळ्यामुळे बऱ्यापैकी ग्राउंड हे आपलं कव्हर होत असते. सोळाशे सोळाशे मध्ये जरी आपले मार्क चांगले पडले नाही तरी आपल्या गोळ्यामध्ये बऱ्यापैकी आपण प्लस मध्ये जात असतो. गोळा जर पंधराचा गेला तर नक्कीच आपलं ग्राउंड एकोणचाळीस एक्केचाळीस इतक्या मार्कांचं येऊन जात असते. कमी प्रॅक्टिस असली तरीही आपलं एकोणचाळीस एक्केचाळीस मध्ये आपलं ग्राउंड येऊन जात असते. म्हणजे चौदाचं जरी सोळाशे बसलं, चौदाचा आणि दहाचं जरी शंभर बसलं आणि गोळा जर पंधरा असला तर बऱ्यापैकी आपलं ग्राउंड हे प्लस मध्ये येऊन जात असते. त्यामुळे गोळ्यावर नक्कीच आपला भर असायला पाहिजे. आपण सोबतच आता जीकेचा जर अभ्यास करायचा सांगितलं, मी जीकेचा तुम्हाला सांगितलेलंच आहे की जितकं तुम्हाला मागचं पोलीस भरती असो, तलाठी असो, जितकं तुम्हाला वाचता येईल तितकं वाचण्याचा प्रयत्न करा. व आता हे फक्त अर्ज आपल्याला दिसा एकंदरीत जर सांगायचं झाल्यास सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास फक्त हे आपल्याला अर्ज दिसत आहे, याकडे मुळीच लक्ष देऊ नका, कारण की हे बऱ्यापैकी यामध्ये गर्दीच आहे. सर्व काही कॅटेगरी वाईज हे प्रत्येक वर्षी इतके अर्ज येतच असतात, त्यामुळे बऱ्यापैकी कॅटेगरी असो, समांतर सामाजिक आरक्षण असो, ह्या खूप बाबी आहे मधामध्ये. त्यामुळे जितकी लिस्ट लागायची तितकीच लागत असते, हाय वगैरे काही लिस्ट जात नसते. त्यामुळे आपण आपल्या कॅटेगरीला आपण किती टोटल करावे लागेल जेणेकरून आपण सेफ झोन मध्ये जाऊ, इतके इतकं नक्कीच टार्गेट ठेवा. व आणखी जशा काही या पोलीस भरतीच्या अपडेट्स मिळतील आपण आपल्या चॅनलवर नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रॉपर जशा ग्राउंडच्या अपडेट येतील तशा आपण आपल्या चॅनलवर नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. सोबतच लेखी परीक्षेच्या काही अपडेट येतील त्याचे पण आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.